श्री स्वामी समर्थ मंडळी, घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी आपण दररोज देवाची पूजा करतो. मात्र तुम्हाला माहीत आहे का, आठवड्याच्या प्रत्येक गुरुवारी घराच्या उंबरठ्याची पूजा करणे शुभ मानले जाते. याचे कारण म्हणजे गुरुवार हा भगवान विष्णू आणि गुरु यांचा वार आहे. तर घराच्या उंबरठ्याला लक्ष्मीचे स्थान मानले जाते. त्यामुळे गुरुवारी उंबरठ्याची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते असे म्हटले जाते. आठवड्यातून एकदा तरी उंबरठ्याची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते असेही मानले जाते. तसेच आपल्या घरात एखादे शुभ कार्य असल्यास त्या दिवशी देखील उंबरठा पूजन करावे, ह्याचे अनेक फायदे देखील होतात. तर गुरुवार हा भगवान विष्णू आणि लक्ष्मीदेवीचा वार असल्याने उंबरठ्याची पूजा केल्याने घरात लक्ष्मीदेवीची कृपा राहते. तसेच उंबरा पूजन केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. उंबरठ्याची पूजा केल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही असे मानले जाते आणि उंबरठ्याची पूजन करून शुभ कार्याला सुरुवात करणे हे सगळ्यात शुभ मानले जाते. तर आता आपण बघूया की उंबरठ्याची पूजा कशी करावी. सकाळी स्नान करून घराचा उंबरठा स्वच्छ करून घ्यावा. उंबरठ्यावर हळदीचा लेप लावावा, तसेच रांगोळी काढावी. उंबरठ्यावर दिवा लावावा किंवा आणि विष्णू आणि लक्ष्मी मंत्राचा जाप करावा. शक्य असल्यास उंबरठ्यावर तुळशीचं रोप देखील ठेवावं. उंबरठ्याची पूजा करताना घरात सुख, समृद्धी आणि शांतीसाठी प्रार्थना करावी. आणि आपण काय टाळलं पाहिजे, तर घरातील उंबरठ्यावर कधीच पाय ठेवून उभे राहू नका. कधीही चप्पल घासून स्वच्छ करू नका. उंबरठ्यावर उभे राहून कुणाच्या पायाला हात लावू नका आणि उंबरठ्यावर उभे राहून अतिथीचे स्वागत देखील करू नये. नेहमी आपण उंबरठ्याच्या आत असेच उभे राहून स्वागत करावे. तसेच निरोप देखील उंबरठ्याच्या बाहेरूनच दिला पाहिजे. तर तर मित्रांनो, आपण ह्या गोष्टी फॉलो करूया आणि आपल्या घरातील सगळ्या निगेटिव्ह एनर्जी आपण काढून टाकूया. श्री स्वामी समर्थ मंडळी, हरे राम हरे कृष्णा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.